आश्चर्य वाटू लागले.
हा
आतापर्यंत वीर पांडव वीरांशी लढले, पण स्वाभिमान तुमच्याबद्दल मला जरा जागृतच होऊ लागला आणि तो स्वाभिमान जागृत झाल्या कारणानं खरंच अखिल विश्वाला वीरांगना म्हणजे काय असतो हे तुम्ही अखिल विश्वाला धडा घालून दिला, त्याबद्दल धन्यवाद.
हा हा हम्म एक सांगू मी तुम्हाला, तुम्ही धन्यवाद जरी दिलात तरी तुम्ही प्रतिस्पर्धी आहात आणि प्रतिस्पर्धी जेव्हा गोडवे गातो तेव्हा हुरळून जात नाही, मी माझ्या जागेवरच असते.
हम्म होय. हम्म नाही, जागेवर प्रत्येकानं राहावं हा तुमचा कदाचित गैरसमज असेल, इतर वीर तुमच्या समोर आले ते वेगळे आणि मी मात्र निराळा नक्कीच आहे, कारण प्रत्येकाला मान सन्मान देऊनच मी पुढे गेलो.
हा हा ठीक आहे, मग कळेल, मग कळेल आम्हाला तुम्ही निराळे ते कसे.
हम्म एकाच गोष्टीनं एक तुम्हाला आज मी तुम्हाला एकच सांगू इच्छितोय की
सांगा सांगा काय ते, धन्यवाद द्या, सगळं व्यवस्थित सांभाळून सांगा काय.
कारण तुम्ही ज्या रणांगणावर उभ्या ज्या रणांगणावर तुम्ही उभ्या या रणांगणातून तुम्ही माघारी जावं, हार म्हणून नव्हे पण एक स्त्री म्हणून या केवळ रणभूमीवर आपण उभ्या, पण आम्हाला मात्र स्त्रियांशी झुंज देऊन स्त्रियांशी युद्ध करून आमचं मोठेपण आम्हाला वाढवायचं नाहीये.
हा हा हम्म
तेव्हा तुमचं मोठेपण आहे ते तसंच राहू द्या, ते खाली आता उपयोगाचं नाही. तेव्हा तुम्ही चला.
हो, नाव काय तुमचं? निराळे कोण आहात, त्यांचं नाव काय?
महारथी कर्णाचा पुत्र ऋषकेतू.
आणि तुम्ही आम्हाला सांगता महारथी कर्ण, त्यांच्या नावाबद्दल म्हणजे पार्थापेक्षाही कर्ण यांचं कर्तृत्व मला नेहमीच आवडलं.
होय. हम्म खरंच आहे ते.
धर्म काय अधर्म काय, खरंच आहे म्हणजे मी दुसरी म्हणते, तुम्ही आता म्हणत राहू नका.
हम्म
तेव्हा मी एकच सांगते, तुम्ही यावेळी आलात, तुम्ही मला माघारी जायला सांगता, मी हा संघर्ष केलाय तो मोठेपणासाठी केलाय का?
काय म्हणून मी तुम्हाला माघारी जा म्हणालो याला कारण आहे, कारण हे धर्मकार्य आहे आणि या धर्मकार्यासाठी कुठंतरी तुम्ही आदर्शाला पात्र होऊन त्या धर्मकार्यात तुम्ही सहभागी व्हावं.
का
कारण एक छत्र नगर हे भारताचे भारतेश्वर एक विचारानं वागावं असं तुम्हाला वाटत नाही का?
मला वाटतं.
मग जर वाटतं तर अश्वमुक्त करा आणि पांडवांच्या धर्मकार्याला तुम्ही सहकार्य द्या.
पण मला एक सांगा, सौभाग्यवती स्त्रीची खरी देवता पती आहे ना, परमेश्वर आहे ना?
काय? पती हा परमेश्वर. हम्म होय.
मग तुमचं ऐकायचं की मी माझ्या परमेश्वराचं ऐकायचं?
परमेश्वराचं जरूर ऐकावं, प्रत्येक स्त्रीचं आद्य कर्तव्य आहे.
हा,
पती आज्ञेशिवाय किंवा आपल्या पतीच्या आज्ञेत हे पत्नीचं कर्तव्य आहे, पण इथं हा धर्म, हे धर्मकार्य आहे. या धर्मकार्यात तुम्ही व्यत्यय आणू नये असं मला वाटतंय.
तुम्ही धर्मकार्याचं आता काही सांगू नका पांडववीर हो, कारण धर्मकार्य करत असताना तुम्ही नेहमी अधर्मच केलात.
का म्हणून? का? कोणता धर्म?
कोणता अधर्म?
होय.
आता जो संघर्ष झाला, माझ्या सौभाग्य धन्याला इहलोकी यात्रा संपवून परलोकी पाठवला, हा अधर्म नाही का?
हम्म. जो रणांगणात रणांगणावर वीर म्हणून आला, एक कुणीतरी मरणार आहे, एक कुणीतरी विजयी होणार आहे, हा नियमच आहे. आम्ही केवळ तुझ्या पती होताना ठार मारलं, विजयाची विजयश्री आम्ही प्राप्त केली. या दोष कोणता?
नाही नाही हो, एक कुणीतरी मरणार, एक कुणीतरी जिंकणार, पण हे नियमांचं युद्ध चाललं होतं आणि ते कोणत्या पद्धतीचं चाललं होतं ते तुम्ही होता की दुसऱ्या दिशेला होता?
हम्म. होय. नाही, कारण युद्ध तुम्हाला जो अधर्म म्हणायचा आहे, माझ्या दृष्टीनं तो अधर्म नव्हे.
नाही ना? का
तुमच्या दृष्टीने जर तो अधर्म असेल तर तो पटवून द्या.
देणार आहे?
ऐका.
कारण धर्मयुद्ध ठरलं होतं. तीनच बाण सोडायचे आणि तीन बाण सोडायचे न पेक्षा हार मानायची.
हम्म. हम्म.
मग पार्थ राजांनी चौथा बाण का सोडला?
एक महत्वाचा की विश्व महत्वाचं?
विश्व.
मग जर का विश्व महत्वाचं आहे आणि दुसरी गोष्ट, चौथा बाण तुझ्या पतीवर सोडलाच नाही, कारण आकाशात तळपणारा बाणाचं अग्रटोक आणि ते आकाशात गमन करत असताना आम्ही जो चौथा बाण सोडला तो त्या बाणाच्या
हा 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 जरा सांगा, सांगते मी, जरा थांबा. हा ते चौथा बाण
चौथा बाण जो सोडला तो बाणाचा अग्रभाग राहिला, त्याला केवळ भूमीवर आणायचं होतं, कारण विश्वाचे नाव केवळ त्याच्यामुळं कुणीतरी नाव मरावं अशातला भाग नव्हे.
का? हा
आता तो बाण तुझ्या नवऱ्याच्या दिशेनं गेला.
एक लक्षात
मरण असे ज्याच्या ठाई तो चालते आपुल्या पायी, या दोष पांडवांचा नव्हे.
हो ना, मरण आहे त्याप्रमाणे तो मरणार असं तुम्ही म्हणता, मग चौथा बाण सोडायची गरज काय पडली?
हम्म. हा. कारण ते बाणाचा अग्रभाग जो राहिला तो आम्हाला खाली आणायचा होता, आम्ही तुझ्या नवऱ्यावर बाण सोडला नाही.
मग मरण जर होता, एक लक्षात घ्या, मरण जर होता ना, मग त्या बाणाच्या अग्राला गती देण्याचं कारणच काय?
कारण ते जर का विश्वात कुठं तरी पडलं असतं तर नाव जीव गेला असता, नाव जीव आम्हाला द्यायचा नव्हता.
हा हा कळलं मला, तुझ्या प्रश्नाचं उत्तर कळलं. फसलायस तू बोलता बोलता.
कोणत्या गोष्टीनं?
ते नाहक कुठेतरी पडलं असतं, म्हणजे तुमची इच्छा होती ते टोक माझ्या पतीवरच पडावं.
होय. नाही, कारण या विश्वात प्रत्येक जण आपल्या विजयासाठी आपली वाटचाल करत असतो.
हो हेच आहे. हा
यात मी प्रथमच म्हणालो, मरण जर त्यांचं तसं होतं, नियतीनं ते केलं, आम्हाला नाविलाज, आमचा नाविलाज.
नाही, नियती नियतीने करते ना, मग तुम्ही अश्वासाठी नियती कधी काय करेल तेव्हा चला माघारी चला.
एक लक्षात ठेवा, अश्व आम्ही नेणारच आहोत.
हा हा
नियतीच्या नियमाला अनुसरून जे धर्मकार्य आहे ते धर्मकार्य आम्ही नक्कीच करणार.
हा ए वीर हो, तुम्ही आत्ताच म्हणालात जी नियती आहे ती करते, मग नियती आहे जे ते जर करत असेल तर तुम्ही माझ्या बरोबर संघर्ष का करता?
एकाच गोष्टीसाठी, कारण या विश्वाच्या पटावर जे वीर या विश्वात राहिले, कारण अठरा दिवसाचं महाभारतीय युद्ध घडलं, त्या युद्धात रती मारुती मारले गेले आणि केवळ या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक जण एक मतानं वावरावे म्हणून केवळ एक छत्र नगरी प्रस्थापित करण्यासाठी विश्वाच्या पटावर राहिलेले वीर राहिलेले वीर या विश्वाला पाळण्यासाठी आम्ही हे सारं केलं.
नियती जेव्हा काही करते त्याची वाट का नाही पाहत तुम्ही? हा हा नाही, तुम्ही सगळं केला हे बरोबर आहे. अठरा दिवसांच्या महाभारती युद्धाबद्दल तुम्ही बोलत आहात, ते पार पडलं, ते सुद्धा ते बऱ्याच अंशी अधर्माचंच होतं.
अहो द्या, धर्म अधर्म याचा विचार देव गोपाल कृष्णानं केला, तू शिकू नकोस आम्हाला.
मग होय ना, धर्म अधर्माचा विचार त्यांनी केला, म्हणजे तेव्हा तुम्ही अधर्म केलात ना?
होय. हम्म. नाही.
कसा काही नाही केला,
मग तुम्ही पाठवून द्या की आम्ही अधर्म केला.
केला ना, कितीतरी असे पुरावे आहेत.
कोणता? पहिली गोष्ट, आम्ही त्यावेळी पांडव कटकात न होतो.
हा, म्हणजे सांगायची वेळ आली म्हणून.
नाही नाही, वेळ आली म्हणून नव्हे, कारण रणभूमीवर माझा असं आहे, जोपर्यंत मी त्या गोष्टीचा अनुभव घेत नाही तोपर्यंत मी त्याच्या पाऊल उचलत नाही.
मग हा हा
पहिली गोष्ट, मी महाभारतीय युद्धात न होतो याचा विचार करून धर्म अधर्म पटवून द्या.
हा तुझ्या आईनं तुला काहीच सांगितलं नाही, फक्त घास भरवत राहिली, होय ना?
आईनं बरंचसं काही सांगितलं, कारण धर्मकार्य आहे आईनं सांगितलं, हे धर्मकार्य आहे हे आईनं सांगितलं.
बरोबर ना? आणि ए आणि आणि याच्या सहभागी व्हायला, यांना सहमती द्यायला सुद्धा आईनं सांगितलं.
हो.
मग असं असताना आपल्या नवऱ्याला, तुझ्या बापाला अधर्मानं मारलं हे सांगितलं नाही.
अगं त्यावेळी जर का धर्म अधर्माचा विचार आम्ही केला असता तर आज आम्ही धर्माच्या दिशेने नसलो असतो, मग आम्ही सुद्धा अधर्माच्या बाजूने गेलो असतो.
हा
मग धर्म जर या विश्वात प्रस्थापित होत असेल, धर्म जर सतेज असेल तर प्रत्येकानं धर्माचीच बाजू घ्यावी.
हा मला एक सांगा वीर हो, मला सांगा, ते युद्ध अधर्मानं केलं नव्हतं का? तुम्ही आता सांगणार आम्ही तेव्हा नव्हतो, होय ना?
नाही, फरक आहे.
आता तुम्ही तेव्हा नव्हता तर आता तुम्ही आलात, आता फक्त संघर्ष.
होय. हम्म.
कारण त्या महाभारतीय युद्धाबद्दल तुम्हाला काही विचारलं, तुमचं एकच उत्तर असणार, आम्ही तेव्हा नव्हतो.
हा, जरूर आम्ही तुम्हाला सांगू, पण जे आईला सांगितलं ते सांगू, कारण श्रवण ऐकण्यात, पाहण्यात आणि बघण्यात याच्यात जमीन अस्मानाचा फरक आहे.
हा,
हे मी तुम्हाला सांगू अशातला प्रश्न नव्हे.
मला एक सांगा, आईने तुम्हाला जन्म दिला तो तुम्ही बघितला, मग ते आईनच सांगितलं ना, होय ना?
नाही. हो.
मग चला, प्रत्येक वेळी हा असा संघर्ष करत राहू नका.
मग
केव्हा केव्हा सगळ्याच गोष्टी पाहायच्या असतात. आम्ही तिथं होतो, आम्ही तेव्हा नव्हतो ह्या नाही. आणि म्हणून यावेळी एकच संघर्ष, संघर्षाला मी पेटून उठले.
हम्म.
माझ्या पतीचं रक्तभूमी चिरण्यापूर्वी यावेळी डाव तुझा कुटीला भाव कळला मला, असा हा डाव तुझा कुटीला भाव कळला, तुझा तुझा डाव तुझा कुटीला भाव कळला मला. नमवी नमी परी तुझा ए नमवी नमी नमवी नमी नमवी नमी परी तुझा जुळवीन माया जुळवीन माया डाव तुझा कुटीला भाव तुझा तुझा डाव तुझा कुटील भाव. असा हा डाव तुझा कुटील भाव कळला मना. भूल पडे तव मनात,
कधीच शक्य नाही.
भूल पडे, भूल पडे, भूल पडे तव मनात, बघून पाय रंगरूप, बघून पाय रंगरूप, डाव तुझा कुटील भाव.
हा भ्रम आहे तुमचा.
असा हा डाव तुझा कुटील भाव. तुझा तुझा डाव तुझा
मग असत्याचा मार्ग सत्याविना नाही धर्म. सत्य है जी परम, सत्याविना नाही धर्म. सत्य है जी परम, सत्याविना नाही धर्म. सत्य हे जी परमदान, सत्य हे जी सत्य हे जी सत्य हे जी परमदान. सत्याविना नाही धर्म. सत्य हे जी परम, सत्याविना नाही धर्म. सत्य हे जी परम, सत्याविना नाही धर्म. सत्याचे तरी पार, सत्याचे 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 तरी पार. सत्याविना नाही धर्म. सत्य हे जी परम, सत्याविना नाही धर्म. सत्य हे जी परम, सत्य हे जी परम, सत्य हे जी परम.
महान शुरामी वंदिले, शुरामी वंदिले. झाला तीर्थी तपसे आचरती, सेनापती यशया बले, शुरामी वंदिले, शुरामी. महान शिरकमला समरी अर्पिती, शिरकमला समरी अर्पिती, जनहित पूजन वीरा सुख शांती, जनहित पूजन वीरा सुख शांती, भाग्य सुखिया साधुळे वंदिले शुरामी वंदिले.